दोन चार जणी आहो. वा वा. घर ना ते घर ना रासू घर ना आवत राहणार ना माणूस कव बी दूर आहे देस. बाळा ना आवतवाला वाटत दक नाही, पैसा दिन रावण्या करणार रास. घर ना कसं आहे कव बी दूर आहे देस माणूस. हो, भारी काम आहे. आणि बिझनेस ना बिचारास ना इथलं सोपं कारभार रास, त्यासले काही दुसरं स्वार्थ बी राहत नाही. उजी वगे त्यासले अकराशे पावती फाट द्या आमले साहित्य सुहित्य लागत नाही का. चांगलं आहे. <clears throat> Vitthal Vitthal. तुम्ही सगळे चांगले लोक आहेत म्हणून तुमले काही शंका यावा नाही मनाबद्दल. <laughs> काय काय लोक असा विचार करतात महाराज आहेत ना त्याच त्याच ना महाराज महाराज असणे बडाई मारतच भाऊ, बडाई करा आणि मारणी पडस, बरोबर आहे की नाही? चांगलं राही ना ते बडाई मारीन माणूस. चेतन बाबा खरं आहे का नाही? चुकीला व्यक्तीने थोडी बरं आहे. हे व्यासपीठ असं आहे ना, इथं सत्याचीच बडाई मारावी लागते, वायबार खोटान बडाई मारू नये याडे. हा पण बडाई मारान टाइमले बी हुशारी मा मारू बा, प्रसंगलेच बडाई मारू आणि योग्य राही ना तवच बडाई मारू. एक भावना लगीनले दहा पंधरा वर्ष घ्यात मनकडे उन्हा म्हणे रविकिरण बाबा म्हणतं काय बायको बायान कटकट करत भाऊ म्हणे. अरे यार सोपं आहे ना रे भाऊ, जी बिचारी माऊली मायबाप सोडी येले तुमसाठी एवढी राब राब राबस दिनभर तुला काम करस हो, तुला सकाळमा आंघोळले गरम पाणी, सकाळमा चहा नाश्ता जेवण दोन्ही तिन्ही टाईम. ती बिचारी मायबापना त्याग करी येले तुला दोन शब्द प्रेमना बोलाल काय हर हरकत छे म्हणे. कसं अरे बाईने जर चहा दिना ते एकच शब्द सांगू, वा चहा एक नंबर बनेले, खुश, बरोबर आहे की नाही? दुसरं काय लागत बाईन जातले, ज्या नवरान करता माय थकनू त्याला मनात नाही चहा आवडणी, मनात ना जेवण आवडणं, जेवण वा भाजी भारी बनली बुवा आज नाही तरी बाईना थकवा दूर होई जास, बरोबर आहे की नाही? सोपं आहे ना, गरमा दांगडूच मिठी जातीन. जर कधी इथलं बी सांगा ना, फक्त दिनभर मास सांगू, सकाळी मग उठीन फक्त इथलं सांगा ना, काय बी उभो लोकेश ना घरमा गंध आंघोळोस आपण काहीतरी पुण्य करेल मन मायबापनी का अशी बायको भेटणे माले, बस दिन सुख ना तुमना, ताणच नाही दिनभर ताण नाही, टाईमवर बडं भेटी तुमले, फक्त बडाई मारता यायला पाहिजे. ती मायले काय अपेक्षा रास आपला करते, तुम्ही सोनं चांदी काय नाही लिहिणं तरी चालेल. हा तुम्ही <laughs> फक्त आता लगीन माझा दिन एकात माय बाया कितलं सोनं घालतीस, माल ग्रामभर बी नाही, इथलं तिथलं बी नाही, निचं सोनानं पोत्र सुद्धा नाही, अख्खा दांगडो सैन करल्या आणि लगीन माय फिरी यावं नंतर फक्त इथलंच सांगा, फोटो काढ राहतो ना आपण बट्ट्या बाईस मा तू एक नंबर दिखी राहीन ती फुकाय घेत तर सोनं चांदी काहीच बनाव नको, तिथलावरच आठ दिन खुश राहते बहीण.
गणच बाईस कडे देख, पण तू तुले तोडच नाही होता, एक नंबर दिखी राहते तू खुश, फक्त बडाई मारता यायला पाहिजे. तो भाऊ मनकडे उन्हा म्हणे महाराज दहा पंधरा वर्ष घ्यात पण बाई काय ऐकत नाही काही रे, लढाई करत. म्हणतात दादा सोपं आहे रे, बाईने चहा दे नका सांगू चहा काय भारी आहे भाऊ, जेवण दे नका सांगू जेवण काय भारी आहे भाऊ. म्हणतं बाई खुश व्हायचं असते बी बिचारी माऊलीतील दुसरी काय अपेक्षा राहत, गोड दोन शब्द गोड बोलायला पाहिजे म्हण नवरानी. हाव भाऊ ना ऐकली ना त्याच दिन घर घ्या, बाईल म्हणे मला जेवण वाढ म्हणे. बाईने जेवण ताट पुढे ठेव, यान पहिलाच घास उचला, बापरे आज भाजी काय भारी बनेली, बाईन भरेल तांब्या डोकार उडी फेका. पंधरा वरीच जाय खावाड राहणं मनात ना स्वाद संबंध नाही म्हणे, आज बाजून ताईन घरनी मागेल भाजी बारी बरी बरी काय राहणार म्हणे. पहिले विचारले हो मग भाजी कोण घरनी शास मोकलाले सुधरत नाही, कशी बडाई मारो काय. <laughs> पहिले विचारले हो. विठ्ठल विठ्ठल. देवाला आवडणारा पहिला प्रकार सांगितला, आवडे देवासी तो ऐका प्रकार, नामाचा उच्चार, नामाचा उच्चार रात्रंदिवस, पण नामाचा उच्चार झाला पाहिजे. रात्रंदिवस तर काय आपल्याला शक्य नाही या, पण आहे वेळ तोपर्यंत तरी केलं पाहिजे, जोपर्यंत आपल्याकडे वेळ आहे. काही काही लोक म्हणतील महाराज आमले वेळच नाही हो, टाइमच राहत नाही हो, दिनभर काम राहत. काम जरी करणे शेतीनं काम करणं शे बहिणी सोन, किंवा तुम्ही सकाळी मग उठीश नाही तुमले काम लागे, उठनात म्हणजे पाणी तपाडणं शे, आंघोळ करणे शे, चहा करणे शे, आई बट काम कोण करत, तोंड का हात पाय, हा चाला ना काम पाय करतस आणि कामधंदा हातवरी वय जास ना, तोंडले फक्त काय जास्त खावा टाइमले त्रास होतोय फक्त. मग जोपर्यंत आपण कामधंदा करतो ना तोपर्यंत संतांनी ते पण जागा करून सांगितलंय, कामात काम काही म्हणा राम राम. काम करत असताना अंतकरणापासून देवाची भक्ती करायची, नामचिंतन करायचं नाही का. रात्रंदिवस सांगितलंय, रात्रंदिवस आपल्याला नाही शक्य होत ना, वेळ भेटेल तेव्हा तरी केलं पाहिजे. पण आपली भक्ती अशी, आपण भक्ती करत असताना अशी पाहिजे की अंतकरणापासून, मग ती क्षणभर जरी असली तरी. कारण आमचे माऊली ज्ञानोबाराय सांगतात, देवाची द्वारी उभा क्षणभरी तेने मुक्तीचारी साधी येल्या. क्षणभर का असेना पण अंतकरणापासून असलं पाहिजे, अंतकरणापासून देवाची भक्ती झाली पाहिजे तर आपल्याला भगवंताची प्राप्ती. हा, आता आपले आमचे कीर्तनकार सांगतात, भैया आपण हिंदू धर्मात जन्माला आलोय, कमीत कमी आपला हरिपाठ पाठ पाहिजे. कीर्तन मग एक नवीन भाऊ गेलो तर त्यानं ऐकलं ना तेवढंच घर घ्या. कीर्तनकार सांगते हिंदू धर्माना लोकेच ना हरिपाठ पाठ पाहिजे म्हणे, आज पाहिजे हरिपाठले सुरुवात, आंघोळ करली नाही हरिपाठ करायला सुरू करत त्याने. तिथलंच पाठ होतं त्यांना पहिला अभंगाना दोन चरणे, देवाची द्वारी उभा क्षणभरी तेने मुक्तीचारी साधी येल्या, हरिमुख्य म्हणा हरिमुख्य म्हणा पिंट्यातून मायल म्हणा चाटी दे म्हणा.
कवय देव भेटी. हा तिथलाच पाठ होता तठेच पीर येतो. देवाची द्वारी उभा क्षण भरी तेने मुक्तीचारी साधेल्या. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पिंट्यातून मायल म्हणा चाटी दे म्हणा. बाई हुशार होती, बाई तर किचन रूम यार आहे मारी. पिंट्या तुन बापले म्हणा पहिले हरी पाठ करले म्हणा, नाही त्याच्या डोस दिले म्हणा. अशी जर भक्ती असेल तर भगवंताची प्राप्ती होईल का? अजिबात नाही. अंतकरणापासून रात्रंदिवस नामचिंतन केलं तर भगवंताची प्राप्ती आहे. इथं क्वेश्चन आहे, साधकांनी विचारलं रात्रंदिवस नामचिंतन केल्याच्या नंतर भगवंताची प्राप्ती होते देवा? नाथ बाबा भगवंताची प्राप्ती होते रात्रंदिवस नामचिंतन केल्याच्या नंतर. या शब्दावर आम्ही विश्वास तरी कसा ठेवायचा? जर केस जिंकायची असेल तर त्याच्यासाठी पुरावा लागतो. म्हणले पुरावा आहे का? अरे हजारोच्या हिशोबानं पुरावा देऊ शकतो म्हणला नाथबाबा. पण सोप्या भाषेत मी नाथबाबांची पायाची धुरही बनू शकत नाही, पण मी माझ्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न करतो. हा, मी नेहमी उदाहरण म्हणून ठेवतो भिल्ल समाजाची शबरी माता. जास्त वेळ त्याच्यात घेत नाही. भिल्ल समाजाची शबरी माता, गुरुजींनी सांगितलं बेटा या अरण्यामध्ये येणारा परपुरुष दुसरा कोणी नसेल, जो पण येईल तो जगाचा मालक तुला भेटायला येईल, जगाचा मालक तुला भेटायला येईल. या शब्दावर विश्वास ठेवणार रात्रंदिवस अंतकरणापासून फक्त देवाची भक्ती आणि वाट बघत होती. काय हे कब मेरे राम जी का आवन होगा, शबरी की कुटिया का पावन होगा. जब मेरे राम जी का आवन नाऊंगी, फूलों की थाली में चंदन होगा, शबरी की कुटिया का पावन होगा. वाट बघत होती, जगाचा मालक आला सुद्धा, शबरी माताला दर्शन दिलं. पुढचा विषय सांगणे नाही, पण शबरीनं गुरुजींच्या शब्दावर विश्वास ठेवून अंतकरणापासून देवाची भक्ती केली बाबा. हो, आणि रात्रंदिवस नामचिंतन केलं म्हणून भगवंताची प्राप्ती. साधकांनी सांगितलं पटलं आम्हाला, आम्ही रात्रंदिवस नामचिंतन करू, पर देवा ऐक ना, रात्रंदिवस नामचिंतन केल्याच्या नंतर देव आमच्या जवळ, देवाला आवडेल का? देवाला आवडेल का? नाथबाबांनी सांगितलं हा तर पहिला प्रकार सांगितला. जर देवाला अजून आवडावं वाटत असेल तर अजून दुसरा पुढचा प्रकार ऐका अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये. वा वा, देवाला आवडणारा दुसरा प्रकार सांगितला, तुळसी माळ गळा गोपीचंदन टिळा. तुळसी किती प्रिय, किती प्रिय आहे तुलसी. जर तुम्ही तुलसी धारण केली, जर सांगायचं म्हणलं तर देवाला सोनं चांदी का नाही आवडलं, तुळसीच का आवडली? कदाचित आपण सोनं चांदी घातल्याच्या नंतर सोन्यावर दे चोराची नजर असती, सोनं चांदी घातल्याच्या नंतर सोनावर चोराची नजर असती, पण तुळसी माळ घातल्याच्या नंतर माझ्या जगाच्या मालकाची नजर असते.
आकू सांगू का, जर गाव ग्यात बहिणीसून एस टीना प्रवास करेल शे आणि जर का रात वही गई, संध्याकाळी वही गई, तुमना गयामा जर का मंगल पोत राही नाही ते तुमले पंगरी पुंगरी राहणं पडस नाही माय एखादा नालायकी थोडी निघ जाय. कितलं समय समायशे, कितलं समय समायशे. बरं समजा ते तोडता तोडता नाही ते पोत लईन पै घ्या ते बरं आहे, त्याने देव पोट मग चाकू घाली दांगडो शेकानी आहो. हा सोनं धोकादायक ठरू शकतं. आणि तुम्ही म्हणशात महाराज तुमना बोटे म्हणा डुप्लिकेट शे तो बहिणीवन ओरिजिनल ओरिजिनल घाली ना असं रात पाटले पिरी का माणूस. तुळशी माड किती, मी इथला येडा आहे का? कारण युट्यूबवर माहीत पड जाई ना डुप्लिकेट येत असं, कोण मागे पयाव नाही गाडीन मागे तिथलं कट करली जात रे आपपासून. यासनामुळेच मन घर मग दाती घुसत. बऱ्याच गोष्टी म्हणा काही बोलाय जाते एक रोज मन बापनी मला बस आले ना, का रे तुला अक्कल शे का म्हणे, तू घर म्हणे गोष्टी बी कीर्तन मग सांगतेस म्हणे. आता जर दुसरा क्लिप मग सापडणार ना तुला कोम चाडसूच म्हणे. मी मी गणच कंट्रोल करस पण म्हणा जेवढा काही बी राहत नाही सांगायचं जास मागाई. मी बी असा विचार करत बा लोके पन्नास पन्नास द्यायला लागत काय दपाड दपाड करू बुवा. तुलसी किती प्रिया, सोन्यावर चांदीवर देवाचं प्रेम नाही या, हिरा मोती ज्वारात याच्यावर प्रेम नाही या, पर तुलसी देवाला किती प्रिया, किती प्रिया. एका ठिकाणी माझं चिंतन ऐकलं असेल युट्यूबला बऱ्याच लोकांनी, मला सांगायला आवडतं. सत्यभामा आईचा आहे ना, स्वतःचा सौंदर्याचा गर्व झाला होता, अभिमान झाला होता, माझ्या एवढं सुंदर कोणी नाही या असा स्वाभिमान झाला होता. नारद महर्षींचा स्वभाव कड लावणे, नारद महर्षी गेले, म्हणले आई साहेब तुम्ही लय सुंदर आहात म्हणून तुम्हाला जगाचा मालक पती म्हणून भेटला. म्हणले हो, पण मला जर का पुढच्या जन्मामध्ये ह्योच पती पाहिजे असेल तर काय करावं लागेल? म्हणले ह्योच पती पाहिजे असेल तर तुम्हाला हा पती या जन्मामध्ये दान करावा लागेल, पुन्हा हाच पती तुम्हाला पुढच्या जन्मात भेटेल. मग म्हणले पती दान करा. म्हणे कोणाला? म्हणे साधू संतांना. मग एक काम करा ना, साधू संत आहात म्हणले तुम्हालाच माझा पती दान करते. म्हणले दिला दान. आले भगवंत कृष्ण भगवंत जात होते सत्यभामाच्या महालाकडे, तोपर्यंत नारद महर्षींनी सांगितलं देवा तुमच्या पत्नीनं मला तुम्हाला दान मध्ये दिलेलं आहे, आता तुम्ही त्यांचं ऐकू शकत नाही, तुमच्यावर माझा अधिकार आहे, मी सांगेल तसं करावं लागेल. म्हणले काय करू? म्हणले चला माझ्यासोबत. जेव्हा नारद महर्षी घेऊन जात होते, सोळा हजार एकशे आठ बायकांमधनं सोळा हजार एकशे सहा बायका जवळ आल्या. म्हणले का ग तुझा एकटीचा नवरा होता काय, एकटीनं दान करून दिला आम्हाला विचारलं का? सगळ्या बायका रागवायला लागल्या. सत्यभामा म्हणे एक एक बी दान का ना तरी बी मुक कट टाकते म्हणे या. म्हणे महर्षी दिलेलं दान परत घ्यायचंय, काय करावं लागेल? जर दिलेलं दान परत घ्यायचं असेल, ज्याला दान केलेलं आहे त्याची इच्छा जी आहे त्या दानाच्या मोबदल्यामध्ये जी वस्तू मागेल ती द्या आणि तुमचं दिलेलं दान परत घ्या. म्हणले मागा ना काय मागायचंय? म्हणले मला देवाच्या वजना इतकं सोनं पाहिजे, कारण नारद महर्षींना जिरवायची होती. आता देवाच्या वजना एवढं सोनं पाहिजे.
देवाला एका तराजूमध्ये बसवलं, सोळा हजार एकशे आठ बायकांचं सोनं ठेवलं. सोळा हजार एकशे आठ बायकांचं सोनं ठेवल्याच्या नंतर देव उचलला जात नाही. तुमले असं वाटत होईना आपला पण दोन दोन तीन तीन तोडाशे देवण्या बायकाच पण किती होय, दहा दहा तोडा होय बुवा, नाही बरोबर नाही तर देवण्या बायका होत्या. देवण्या आपला बराच देव बिल असा संध्याकाळी डिंगडांग करत येतं, ते कितलक बनवते. देवण्या बायका होत्या, देवण्या बायका होत्या, सोनं कितलं राहीन तीस ना पण महाराजजी किती सोनं असन. तो एवढा मोठा दाता जर मित्र येतोय अपेक्षेनं तर मित्राला सोन्याची नगरी दान करतोय, तर त्याच्या बायकांकडे सोनं किती असन कल्पना नाही करू शकत आपण. दान करताना मित्राला सोन्याची नगरी दान करतोय, त्याच्या बायकाकडे सोनं कमी असन का? हो, तरी सुद्धा देव नम्र होता. आपला पण काहीच राहत नाही, आपण आवरावतच नाही. अर्थात ते बोलायला नाही पाहिजे, पण बटाच ना पाय पडीन माफी मागीन, बोलू का आपला पण कितलं राहत असं. राग नाही या ना तुमले, राग नका दर्जात, गरीब पोरे आहे, खरं खरं सांगा सवय त्या मग बोलायचं ना, आपण नंतर सांगशात ते जड घे बुवा आमले असं. आपला पण काहीच राहत नाही, पण आपण आवराव तसंच नाही. आपला पण कितलं रास माहितीये का? बिग दोन बिग वावर, बांड्या बोड्या दोन बैले, दुसराच ना चाकी मागीन गाडा झोपेल रास, दोन शेंबड्या पोरे आणि एक चिपटी बायकोंशिवाय काहीच राहत नाही. आपण आवराव तसंच नाही, आपण आवराव तसंच नाही. हो, एवढं सोनं महाराज. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. सोळा हजार एकशे आठ बायकांचं सोनं ठेवलेलं होतं. सगळं सोनं ठेवल्याच्या नंतर सुद्धा देव उचलला जात नाही बाबा श्री चेतन बाबा. मग रुक्मिणी आई साहेब तुलसीवनात बसल्या होत्या. तुलसीवनात एका दासीनं जाऊन सांगितलं, आई साहेब सत्यभामा आईनं देवाला नारद महर्षींना दान केलं, आता नवरा परत घ्यायचा आहे, देव आपल्याला परत घ्यायचा आहे, पती परत घ्यायचा आहे. पण नारद महर्षी म्हणतात तुम्ही दान केलेलं आहे, जर तुम्हाला तुमचा पती पाहिजे असेल तर तुमच्या पतीच्या वजना इतकं मला सोनं पाहिजे. म्हणले आई साहेब सोळा हजार एकशे आठ राण्यांचं सगळींचं सोनं ठेवल्याच्या नंतर देव उचलले जात नाही. रुक्मिणी आईसाहेब तुलसीवनात बसल्या होत्या. तिथून उठत असताना एक तुलसी पत्र घेतलं, एक तुलसी पत्र घेतलं, सगळं सोनं बाजूला सारलं आणि एक तुलसीचं पान ठेवलं. सोळा हजार एकशे आठ बायकांचा सोन्यानं उचलला ना जाणारा देव तुलसीच्या एका पानानं उचलला गेला. किती प्रिय हो तुलसी, किती प्रिय आहे. आणि जर एवढी प्रिय देवाला तुळस असेल तर ती तुलसी आपण का नाही धारण केली पाहिजे, का नाही घालायला पाहिजे? जर ही तुलसी तुम्ही घातली ना तर ज्यानं तुलसी धारण केली त्याला वैकुंठाची प्राप्ती आहे. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
बाकीच्यांचा प्रश्न आहे महाराज, तुमना माडकरी बी त्या आमना गाव माही त्या दर्जा वाटे निघतस आणि आम्ही बी खाणारा बी त्याच दर्जा वाटे निघतस. भाऊ तू आटे ना दर्जा सांग ना, तटे ना जरा वेगळा शे रे आप्पा, तो दर्जा कथा देखील शे तू. विठ्ठल विठ्ठल. मी इथंच थांबणार आहे कारण साडे अकरा वाजलेत, पाच मिनिटात सेवेला पूर्ण विराम असेल. आता तुलसी घालायला का सांगतो मी तुम्हाला? हा, सगळे कामधंद्याचे लोक आहेत नाही का, लोक बी थकी जायलेतच. हा नाही तुमनाकडे देखील आवरी मी नाही थकेले अजून, पण ते कसं चांगलं बी नाही वाटत बा इथला टाइम, त्यामुळे लवकर मोडली होता आज आपण. चालू देऊ, आखू चाल देऊ. म्हणजे तुमनं म्हणणं असं आहे, तुम दाढी कशेल घे ना, आमनी बिडीचे टाळले होते भाऊ. चांगलंय बा, आता सापडी जायला कितला बी गो मारल्या माले. तुलसीमाल धारण करायला का सांगतो? तुलसीमाल धारण केल्याच्या नंतर वैकुंठाची प्राप्ती होते, म्हणून तुळशीमाळ धारण केली पाहिजे. अजून सांगू का, तुळशीमाळ घातल्याच्या नंतर नियम लागू होतात. मांस मच्छी खाना गलत बात है. अं, पुरुषांसाठी मद्यपान करणं पाप आहे, गलत आहे. माळ घातल्याच्या नंतर खोटं बोलणं सुद्धा पाप आहे. माळ घातल्याच्या नंतर आईबापांची सेवा झाली पाहिजे, हे नियम आहेत. तुळशी माळ घातल्याच्या नंतर तुळशी माळ घातल्याच्या नंतर पतीची सेवा झाली पाहिजे, पतीशी एकनिष्ठ राहिलं पाहिजे, पतीने सुद्धा पत्नीशी एकनिष्ठ राहिलं पाहिजे. ही तुळशी माळचे नियम आहेत. आणि ह्या नियमात जर जगलात ना, ह्या नियमात जगलात तर तुका म्हणे एका जनार्दनी ऐसा ज्याचा नियम तो देवा परमपूज्य जगी. वेळ नाही म्हणून शॉर्टकट सांगतोय. तुळशीमाळ धारण करायला का सांगतो तुम्हाला? तुळशीमाळचे नियम आहेत की आपण मांस मच्छी खायची नाही. बाकीचं जाऊ द्या, संसारामध्ये काही काही गोष्टी कुठंतरी किंतु परंतु मध्ये आपल्याकडनं खोटं बोललं जातं, पण माळ घातल्याच्या नंतर मटण मासा खाऊ नाही, तिथलांसाठी माळ घालणे रास. तुमले वाटस का बहिणी येऊन माळ घालले असं? आज रविकिरण महाराज कीर्तन ऐकले माय, <clears throat> Hanuman जयंतीशे, हनुमान जयंतीन रोज रविकिरण महाराज कीर्तन ऐकले येले. आज ना नंतर सकाळपासून माळा घालली सू, आता बट बंद चालेल का बहिणी? हा तुम्हाला सांगतो, हा तुम्हाला एक गोष्ट सांगतो ऐका. आता जर मी मायचं चरित्र सांगायला सुरुवात केली ना, आता बऱ्याच दिवसापासून बंद आहे माझं मायबाप सांगणं, पण मी जर माय सांगायला सुरुवात केली ना, आमचे महाराज मंडळी माझ्या सकट बरं नुसतं यासले दोष दिन चालावणे, मी बी स्वतः येस त्यांना मा. जर आम्ही तुम्हाला चरित्र सांगायला सुरुवात केली ना माय ना, तर पहिलं पहिलं गीत निघस आमना तोंड माई, आई माझी मायेचा सागर. तुम्हाला मायेचा सागर, दयेचा सागर म्हणतात. कशासाठी म्हणतात माहितीये का? तुमना पोरगा जर आजारी पडला ना, रातमा चार दाव दिनभर कितल्या बी थकेल राहणार तरी रातमा चार दाव उठीन चेक करते, माय मन पोऱ्याला जास्त तापते नाही बरं यावीन. तुमना पोरगा ना अंगमा जर पायमा काटा मुडी घ्या तरी तुम्ही रातमा चारदा उठी मायमन पोऱ्याना पायतेने सुजी घ्यावीन. म्हणजे तू न पिलो आजारी आहे त्यांना अंगमाना ताप तुले सैन होत नाही माडी, तू न पिलो ना पायमाना काटा तुला सैन होत नाही, दुसरा ना पिलू कापीन खाय जास तुला दयना सागर कस काय म्हणाना. योग्य आहे का ते? पहिले तर मी पुरुषांना नंतर सांगतो, महिला मातांना सांगतो, तुम्ही आजच्या नंतर, आज रविकिरण महाराजांना ऐकलं, आजच्या नंतर शपथ घेते माझ्या चुलीवर मी मटण मासा शिजवणार नाही, अशी तुम्ही शपथ घ्यायची. चालेल ना? चालेल ना? बाकी नाही बाया तू ना बट पटच पण हाय नाही पट सामले. बहिणी म्हण तुम्ही बंद कर द्या ते, तुम्ही जर रांधाना बंद कर दिना ना, या कावाना बंद कर देतीन. तुम्ही जर कधी याला ना सांगले ए आज नंतर आपला घरला यायला नाही, ते बनणार नाही, यासने काय आव्हा याला येतील. तुम्हाला ऐकत नाही का? या ऐकत नाही गणच बहिणीच ना ऐकीच नाही या भाऊसनी, सगळी बहीण घर जाऊन बंद कर देईल शी, त्या का मटण मासा सोडावत नाही का? फक्त तुम्ही सांगा. हो, पण नेमकी उपाधी अशी तुमले बंद करा सांगू, तुमनीच उपाधी अशी तीन दिन आहे ना काय माय डोकाला हात लाय बट माय हो तोंड बी बट मजानच होई जास माय, तू ना तिसरा दिनले तोंड मजानं होई जास. अहो काका कवय काय तैले ना बाजार बंद करी काको. आजच्या नंतर शपथ घ्यायची आ. आज हनुमंत जयंती आ, हनुमंतरायांचा जन्म उत्सव आहे. आजच्या नंतर आपल्या घरात मटण मासा शिजणार नाही. रविकिरण महाराजांचं कीर्तन ऐकून आली, आता बंद. चालेल ना? शपथ घ्यायची, चालेल ना? मायच्यान तुम्ही सोडा माया हो. आको सांगू का तुमले, जर तुमची ताकद असेल ना, त्रास किती द्यायचा हो महाराजजी, त्रास किती द्यायचा दुसऱ्याला? जेवढा तुम्ही स्वतःसाठी सहन करू शकतात ना तेवढा त्रास दुसऱ्याला द्यायचा. दुसऱ्याला त्रास किती द्यायचा? स्वतःसाठी जेवढा आपण सहन करू शकतो तेवढा त्रास द्यायचा. जर आमचे संत सांगत असतील की चौऱ्याऐंशी लक्ष योनीमध्ये तुम्हा आपल्या सगळ्यांना यायचंय, चौऱ्याऐंशी लक्ष योनीमध्ये फेऱ्यामध्ये आपल्याला फिरायचंय, मग आज ज्या बकराले ज्या कोंबडाला तुम्ही असा उलटा करी टांगेन कापी राय ना, मग पुढला जन्म आपला बी त्या मग हा ते तुम्ही त्यासले उलटा टांगेन कापीन खाय राहणार, ते आपले उकडता पाणी मग बुचकाईन खातीन. हा, पण सहन करायची ताकद असेल तरच तेवढं पाप करा. पहिले तर पाया पडून सांगेल मांस मच्छी खाना गलत बात आहे. शेवटचं सांगेल, एका बकरीकडे खाटकी दादा जात होता कापायला. मी नेहमी सांगतो, खाटकीकडे बकरीनं बघितलं आणि हसायला लागली. खाटकीच्या हातात सूर्या, खाटकी कापायला जातोय बकरीला, तरी बकरी खाटकीला बघून हसत होती. खाटकीला राग आला, का ग बकरी, अगं तुला काही अक्कल आहे का? अगं काही क्षणात मी तुझ्याकडे येणार आहे, काही क्षणात तुला कापणार आहे, काही क्षणात तू मरणार आहे, तरी हसते, तुला मरण्याचा डर नाही का ग? त्या बकरीनं सांगितलं, खाटकी दादा काही क्षणात तू कापशील, तुझ्या हातात सूर्य मला माहिती आहे, तू मला कापायला येतोय, काही क्षणात मी मरणार आहे, मग तरी तू हसते, तुला मरण्याचा डर नाही का? त्या बकरीनं सांगितलं, खाटकी दादा मरण्याचा डर आहे, काही क्षणात तू कापणार आहे, पर हसायला येतंय त्याचं कारण असं आहे. म्हणले काय? अरे खाटकी दादा, आयुष्यभर फक्त चारा खाल्लाय रे, आयुष्यभर फक्त चारा खाल्लाय, तरी मला असं मरावं लागतंय, तू मला कापून खाशील, तुझं मरण कसं होणार आहे? फक्त कल्पना करायची, घरी जाऊन घरी जाऊन विचार करा. ज्या बकरीचं पिलू तिच्या नजरेच्या समोर धरून घेऊन येतो आणि कापतोय आपण, त्या बकरीची आपल्याला दुवा भेटत असेल का बददुवा? तुमच्या लेकराला जर का नुसतं एक कानाखाली वाजवली तरी तुम्ही तीन दिन लढाई करतेस बहिणीवर. काय काय बाया वरीच भरपूर होती, आडगं तिडगं बोली बोली, म्हणजे तुमना पोरगाले चापट मारेल तुमले सैन होत नाही, दुसरा ना पोरग कापीन काय जाय राहणार. आपो तुमले सोपं करी सांग, यासले नंतर समजावतो, पहिले तुमले दीड वरीच जा ना दरेली मी दतिंग तुमले बोला ना. पण काय काय बाकीना बिचाऱ्या म्हण्या माया बहिणी माळा टाकले ते सुधरी जातीस, मानशी विमुखला सुधरी जातस, बाकी नाच करते काय अपेक्षा ठेवायने मग. म्हणजे मी तुमले चुकीनं नाही म्हणा, पण यासनाकडे सांग राहिनो, चांगला माणूस एक सबत तर गुण लाग जास. जुना लोकेशनी म्हणे अच्छे को एक बार और गद दखाबा तुम ना विचार, मी एकला यायला मी कसाल बोलू. गड्यात माळ घातली पाहिजे. आपल्या पोराला त्रास होताना आपण सहन करू शकत नाही, मग दुसऱ्याचं पिलू कसं काय कापून खातो? आपल्याला कोणी अधिकार दिलाय? आणि आपल्या हिंदू धर्मामध्ये ना मुक्या प्राण्यावर दया करायला शिकवले, आपण मुक्या प्राण्यावर दे-, दया केली पाहिजे. काय अलगंश ना, चांगलं चांगलं, बरोबर आहे की नाही? इथलं भारी भारी शे. आपण ते घरनी गायनी दूध, घरनं म्हैसनं दूध ते डेअरीवर लाय देत आणि त्या पैसा सॉरी मासालीशनी खातस. यासले हुशार म्हणशात का तुम्ही? मन नजर मा प्युअर येडा मालाव, घरनं दूध डेअरीवर लाय देत आणि त्या पैशाची पेमेंट होईने का मासालीशनी खातस गंदा. नाही ते याम ना महाराजच कडे इथला आनंद रास ना महाराज. या जुना म्हातारा बिचारा सप्ताह करत फिरत पहिले कंटिन्यू जर दोन दोन तीन तीन सप्ताह राहत, पंधरा पंधरा वीस वीस दिन घर जावाल भेटे नाही. आणि पंधरा पंधरा वीस वीस दिन नंतर मग आमनी माय वाटलं की बाबांनी आमना महाराजी माय.
मन माय वाट दे की मन बाबाने मन मालकी माय दूध आटाठी मन माय बासुंदी बनायठी बाबा आणि त्या संगे जेवण आनंद म्हणजे आई उदाहरण म्हणे सांग राहू बटा महाराजच नशी आई मन माय सांगे मन बाबाले ल्याव माय एवढी वाटी तुम्ही प्या नको मी बाहेर गणितात फेडस तू पेऊ का. कितला आनंद आमना महाराजच ना. आणि या मटण मासा खाणारच नाही बाईन पुढे मासा लाईन टाकत का त्या ताटणी बाईन पुढे ताट ठेव का त्या ताटणीकडे असा तीरपा दगत काय रे बाई बट्या डोक्यात चिल काय दिले तू ते नाही ते आमना बासुंदी पापडेवालाच ना कसं रा ले तू पेऊ का नाही हो माय तुम्ही प्या नको मी बाहेर पिराज तू पे. कितला आनंद शे असं खाणारच नाही माय काय रे बाई बट्या डोक्यात शेल काय दिले. जसं खाल अन्न जैसे खावे अन्न वैसे होय मन, जसं प्याल पाणी तशी निघेल वाणी. म्हणून दादा खात असताना आपण जेवणाला बसलो ना आपल्या मनानं ग्वाही दिली पाहिजे की मी जे अन्न भक्षण करतोय हे कोणाचा हलहाल करून खात नाही असं आपल्या मनानं ग्वाही दिली पाहिजे ते अन्न आहे. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. खरं तर साडे अकरा झालेले आहेत, जास्त वेळ तुमचा घेणं योग्य नाही. घडलेली सेवा जगाच्या मालकाच्या चरणी समर्पित करतो. तुम्ही आलेले सगळे श्रोतेगण सगळ्यांच्या खरं तर ह्या कीर्तनामध्ये ह्या कीर्तनामध्ये म्हणण्यापेक्षा तुमच्या परिसरात सगळं मिक्स समाज असतो, म्हणजे वयस्कर बाबा पण राहतस, तरुण भाऊ पण राहतस, मग तो कीर्तनला काही वेगळा आनंद इजास नाही का. आणि इतका भारी ऐकतस बटान बटा ध्यान लाईस नाही हो, मग मग आमनं बी चित लाग जास सांगणारच ना हो. महिला माता तुम्ही पण चांगलं आयोजन पण भारी केलेलं आहे, आयोजकांनी खूप भारी नियोजन केलेलं. चेतन बाबा साऊंड सिस्टीम थांबा ना, इथलं दकी घेऊन जरा सण करता काय आको बटी गरी शिलगी घेईन पुयान करता दांगडो करा. कीर्तनाचा नियम आहे बरं का, जय विठ्ठल झाल्याशिवाय उठायचं नसतं. हां, मी नेहमी कीर्तनातून सांगतो, जय विठ्ठल झाल्याशिवाय उठायचं नाही कीर्तनातून. का उठायचं नाही ते एखाद्या कीर्तनात सांगितलेलं आहे मी, आला प्रसंग तर सांगू कारण वेळ भरपूर झालेली आहे. घडलेली सेवा जगाच्या मालकाच्या चरणी समर्पित. बोलण्याच्या अवघामध्ये मी जर पदरानं बोल पदरावरनं बोलतो, व्यसनमुक्तीवर बोलतो, बोलण्यामध्ये एका शब्दात तोल जातो. काही काही तरुण बहिणींना माझं बोलणं हां काही काही तरुण बहिणींना माझं बोलणं पचत नसेल. महाराज तुम्ही एवढं भारी कीर्तन करतात आणि काही काही शब्दात तुमचा तोल जातो बोलण्यामध्ये. ताई मी अगोदरच सांगितलं, बुडत हे जण न देखवे डोळा येतो कडवडा म्हणून या. तुम्ही काही माझ्या दुश्मन नाहीत, पण माझ्या धर्माच्या हात, माझ्या बहिणी आहात, माझ्या माया आहात, म्हणून मी हक्काने बोलतो. आपला गरमान गरमा बोलेल कव बी चांगला रास, गरमान गरमा कान टोचेल, बरोबर आहे की नाही. दुसरा इन बोली जाई त्यांना मुसडा फोट टाकसू मी. हा मग म्हणा माया बहिणीले दुसरा कस काय बोलते, मीच बोलसू. <laughs> म्हणून बोलण्याच्या ओघामध्ये एका शब्दात जर तोल गेला असेल तर माझ्या बसलेल्या तरुण बहिणींना सांगेल, ताई माझ्या शब्दानं जर तुझं मन दुखावलं असेल तर तुझा लहान किंवा मोठा भाऊ समजून माफ करशील. इथं बसलेले तरुण भावांना सांगेल, दादा मी मटण मासा खाऊ नका या विषयावर बोलत असताना जरा तोल जात असेल माझा, पर फक्त पोटतिडकीने एवढ्यासाठी सांगतो की तुम्ही माळ घातली पाहिजे, यात माझा काही कोणता स्वार्थ नाही आहे. फक्त एक रिक्वेस्ट असेल, बोलण्यात जर माझा एका शब्दात तोल